आज इथपर्यंत आलो. आदरणीय भंतेजी तसेच आदरणीय व्यासपीठ व तसेच माझ्या तमाम मातोश्री नगरमधील माझे माता भगिनी, वडीलधारी मित्रपरिवार, आजच्या या ग्रंथसमाप्तीच्या कार्यक्रमाला आमचे मित्र शशी साळवे साहेबांनी मला बोलवलं, त्याबद्दल मी निमंत्रण जे परवाच दिलं होतं. आणि आजच्या या कार्यक्रमाला भंतेजी आपल्याला आवर्जून सांगतो की खासदार साहेब येणार होते, काही कारणास्तव त्यांना त्या शेतकऱ्याच्या या दुष्काळासाठी दौऱ्यावर काल ठाकरे साहेबांची सभा झाली संभाजीनगरला, तर आज ते मानवत तालुक्याला गेल्या कारणास्तव ते म्हणले की बाबा माझ्या वतीने तू प्रतिनिधी म्हणून तू जा आणि मातोश्री नगरमधील सर्व माझ्या माता भगिनी असतील किंवा वडीलधारी परिवाराला सांग की बाबा मी याऐवजी पुढच्या कार्यक्रमाला येईल आणि तुमच्या तक्षशिला बुद्ध विहारासाठी फुल नाही फुलाची नक्की पाकळीची मी मदत करेल. आवर्जून मी तुम्हाला आज गवाही देतो आणि येणाऱ्या दिवाळी झाल्यानंतर मी खासदार साहेबाला खास भेटीसाठी आणेल. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या वतीने ते बुद्ध विहाराची प्रतिकृती जी केलेली आहे ती निश्चितच देखावे म्हणजे इतकी आकर्षित आहे की या महाराष्ट्रात अशी नवी नसेल. कारण परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या पाहण्यामध्ये एक थोडीशी आता चांगली झालेली एक सुजाता नगरची एक आहे आणि त्यानंतर आपल्या नालंदा विद्यापीठाची एक आहे. तर त्यापेक्षाही अप्रतिम अशी ही कलाकृती जी सरांनी केलेली आहे. खंदारे सरांचे कौतुक करावं तेवढे कमी म्हणून मी सांगतो, पण मी माझ्या माता भगिनीला आणि आदरणीय भंतेजीला सांगायला हरकत नाही, असं जर विहार करायचा असेल तर त्याला निश्चित एक ते दीड कोटी रुपये लागतात. आपल्याला हळूहळू का होईना सुरुवात करावं लागेल. आणि मी आपल्याला वचन आणि गवाही देतो की येणाऱ्या एप्रिलच्या पहिले वीस लाख रुपये तरी मी तुम्हाला या भंतेजीकडून म्हणजे खासदार साहेबाकडून घेण्याची जबाबदारी मी माझी पूर्ण करतो. येणाऱ्या एप्रिलच्या अगोदर आपण हे काम सुरू करू. दिवाळीच्या नंतर कुठल्याही परिस्थितीत मी खासदार साहेबाला आपल्याकडे घेऊन येईल.
साधू साधू. महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन. गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना सुद्धा श्रद्धापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन. आपल्या मातोश्री विहार नगरामध्ये गेले तीन महिने झालं सातत्यानं पवित्र अशा बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचं अधिष्ठान वाचन चालू होतं. त्या तीन महिन्याच्या अधिष्ठान वाचनाचा समारोप आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. त्यामध्ये आपल्यामध्ये खास करून उपस्थित असलेले आदरणीय अतुलजी सरोदे साहेब, आदरणीय बनसोडे साहेब, आदरणीय देवरे साहेब आणि आमच्या आदरणीय खंदारेताई, सर्वच या कार्यक्रमाला तन मन धनाने सहकार्य करणाऱ्या सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांना सात वाजत आलेले आहेत. आज विशेष म्हणजे रविवार सुद्धा आहे, त्यामुळं खीरदान आहे का भोजनदान आहे? भोजनदान आहे. मग काय नाही, आज सुट्टी आहे मग तुम्हाला. नाही म्हणजे खीर असली असती तर थोडंसं बोललो असतो, आता जेवण म्हणल्यावर रटावून बोलावं लागते. आयुष्यमान उपासक उपासिकांनो, जे बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ आज आपण अनेक नगरामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाचनाला सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही जर थोडासा जर त्याच्या बाबतीतली जर माहिती काढली तर तो बुद्धाने त्यांचा जो धम्मग्रंथ आहे तो म्हणजे थोडक्यामध्ये त्रिपिटकाचा सार आहे. थोडक्यामध्ये तुम्हाला त्रिपिटक जर वाचा म्हणलं असतं तर तुम्हाला बुद्ध आणि त्यांचा धम्म कळालाच नसता. म्हणून बाबासाहेबांनी माझा धम्म, बुद्धांचा धम्म तुम्हाला कसा कळेल यासाठी बाबासाहेबांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. जेव्हा बाबासाहेब ग्रंथ लिहित होते तर बाबासाहेबाला डॉक्टरनं सांगून ठेवलं होतं की तुम्ही जर जागरणाचं काम केलं, तुम्ही जर वाचनाचं जर काम केलं तर तुमच्या तब्येतीला धोका आहे. आणि बाबासाहेबांनी ते डॉक्टराचं सांगून सुद्धा ऐकलं नाही. बाबासाहेब रात्र रात्रभर जागत होते आणि बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथाचं लिखाण करीत होते, टंकलेखन करीत होते आणि त्यांच्यासोबत नानक चंदू रत्तू नावाचे गृहस्थ सुद्धा मदत करत होते. रात्रीत रात्री बारा बारा एक एक वाजायचा. बाबासाहेबाला ते टाईप केल्याच्या नंतर कागद हातामध्ये द्यायचा, दिल्याच्या नंतर बाबासाहेब वाचायचे. दोन चार शब्द जरी चुकीचे वाटले की बाबासाहेब ते फाडून टाकायचे, परत त्याला सांगायचे, परत ते नानक नानकचंद रतू टाईप करायचं. आणि अशा प्रकारे बाबासाहेबांनी बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथ लिहिला आहे. बाबासाहेबाला बसा येत नव्हतं, पायाशी टेबलावर लांब करायचे, परत जवळ करायचे, लांब करायचे, जवळ करायचे. असं म्हणजे एवढ्या भयंकर त्रासामध्ये बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथ लिहिलाय की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. म्हणून आपण वाचत असताना एवढं आदरतेनं वाचलं पाहिजे. आपण तो ग्रंथ ऐकत असताना एवढं मन लावून, जीव लावून ऐकलं पाहिजे. जसं की बघा, तुम्ही जर तुमच्या टीव्ही जर सिरियल लागली आणि त्याच्या जर मधा जर एखाद्यानं भस्कन जर काय बोललं की आपण किती जोरात चिडतो बघा. तुम्ही जर तुम्हाला जर डिस्टर्ब केलं की विचारूच नका. त्याच्या जर कोणी पाहुणे आले की पाहुण्याला शिव्या देतो, दावा याला काय आताच यायचं होतं का, नंतर येत आलं नाही का, असंही म्हणतो. नवऱ्यानं सासूनं जर काय काम सांगितलं की हिला का आताच काम सांगायचं होतं का, याला का आताच काम सांगायचं होतं का, म्हणजे आपण एवढं म्हणजे एवढं लवकर चिडतो की विचारू नका. म्हणजे त्या बाबतीमध्ये किती आपण एवढ्या एकदम म्हणजे मन एकाग्र करून त्याच्यामध्ये जीव ओतून आपण जसं बघतो, तर मला असं वाटतंय की आपण बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथ वाचत असताना, ऐकत असताना, ऐकल्याच्या नंतर आचरणामध्ये आणत असताना आपण अतिशय जागरूक अवस्थेमध्ये ते धारण केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे, असं मला वाट या निमित्तानं सांगू वाटते. तुम्ही जर बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथ वाचला असेल, ऐकला असेल, जेव्हा सिद्धार्थ राजकुमार घर सोडतात तर त्यांच्यासोबत दोघ जण जातात. एक जाते त्यांचा सेवक छन्न आणि दुसरा जाते त्यांच्यासोबत घोडा कंठक. हे दूर एवढे फार दूरपर्यंत जातात की जेव्हा संपत आला त्यांचा वेळ की सिद्धार्थ राजकुमार म्हणतात त्यांना वापिस जा. जेव्हा वापिस जा म्हणलं की सेवक छन्नाला तर वाईट वाटतेच वाटते, ते तर ढसाढसा रडूच लागते, परंतु जो घोडा असतो कंठक तो सुद्धा अक्षरशः सिद्धार्थ राजकुमाराला सोडताना रडत असते. आणि त्यांच्यामध्ये त्या दरम्यान हे वातावरण पाहून सिद्धार्थ राजकुमार छन्नाला म्हणतात, काय म्हणतात, दोन वाक्य मी तुम्हाला सांगतो, एवढे जरी तुम्ही डोक्यामध्ये ठेवलं तर तुमचं आयुष्य हसत खेळत यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. दोनच वाक्य जर कोणी वाचताना जर ध्यान देऊन वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल.
मी दोन हजार पंचवीस जयंती कमिटीचे अध्यक्ष केशव बनसोडे. आज आमच्या मातोश्री विहार नगरमध्ये टोटल तीन महिन्याचा ग्रंथ स- श्रावण केलेला आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या पूर्ण पार पडलेला आहे आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि आदर यांना आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे आम्हाला जे बाहेरून एवढं धम्मदान आलेलं आहे आजच्या या ग्रंथ वाचनाच्या निमित्तानं, हे आम्हाला खूप असा खूप मोठा आनंद झालेला आहे त्या गोष्टी. तर तसेच आमचे सहकारी शे शशिकांत साळवे यांची राज्याचे उपाध्यक्ष S T S T B S N एलमध्ये त्यांची निवड झाली. त्यांचे पण आम्ही खूप खूप अ, हे केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे आमच्या जयंती कमिटीच्या व मातोश्री विहार नगरच्या तर्फे.